नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. त्यात हजारो विद्यार्थी सहभागी होतात. ती म्हणजे महाराष्ट्रामधली Engineering ची प्रवेश प्रक्रिया. तर ऑलरेडी सी ई टी सेलच्या माध्यमातून पहिल्या राऊंडच्या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली होती. सव्वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली आहे आणि यानंतर पुढे नेमकं काय होणार आहे किंवा कशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे त्याबद्दलची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर चोवीस पाच सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान चॉईस फिलिंग झाली आहे कॅप राऊंड वनसाठी आणि याचा जो अलॉटमेंट असणार आहे, पहिली जी कॅप राऊंडची सिलेक्शन लिस्ट असणार आहे ती एकतीस तारखेला आपल्याला जे तो उपलब्ध होणार आहे. परंतु कॅप राऊंड जाहीर होताना किंवा कॅप राऊंड जाहीर झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं असतं ते थोडक्यात या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. जे विद्यार्थी पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी चॉईस फिलिंग केलेली, प्रेफरन्सेस भरलेले आहेत, ब्रांचेस टाकलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना त्यांची अलॉटमेंट, त्यांना कुठलं कॉलेज मिळालेलं आहे हे पाहण्यासाठी त्यांना त्यांच्या जो काय रजिस्टर्ड ईमेल I D असेल किंवा जो काय ॲप्लिकेशन नंबर असेल तो ॲप्लिकेशन नंबर वापरून डेट ऑफ बर्थ टाकून त्यांना लॉग इन करावं लागेल आणि त्यांना त्यांचं अलॉटमेंटचं स्टेटस त्या ठिकाणी बघावं लागेल. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर त्यासाठी जे आहे तर एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला सीट सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून किंवा त्याला बेटरमेंट म्हणूया आपण, बेटरमेंट करून ते पर्याय हातात ठेवून फर्दर पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होता येतं. अर्थात त्या ठिकाणी एक नियम जो आहे जो पूर्वीपासूनचा आहे पहिल्या राऊंडमधला, पहिल्या राऊंडमध्ये पहिलं जर कॉलेज आपल्याला मिळालं तर ते ॲटो फ्रीज होतं, म्हणजे ते घेणं तुम्हाला बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये पहिलं जर कॉलेज तुम्हाला मिळालं, होऊ शकतं काही मुलांनी असंच कॉलेज टाकलं की जे त्यांना शंभर टक्के पाहिजे आणि तेच जर त्यांना पहिल्या राऊंडमध्ये मिळालं तर ते ॲटोमॅटिकली फ्रीज होतं. त्यासाठी तुम्हाला ते फ्रीज झालेलं कॉलेज जे आहे ते संबंधित कॉलेजला तुम्हाला मग त्या ठिकाणी एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत जावं लागेल आणि त्या ठिकाणी रितसर ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जायचं आहे तर त्यासाठी बेटरमेंट करावं लागतं. त्यासाठी एक हजार रुपये ऑफिशियली फीस भरावी लागेल आणि एक हजार रुपये फीस भरून तुम्हाला पुढच्या दोन राऊंडमध्ये त्या ठिकाणी सहभागी होता येईल. परत एकदा तुम्हाला तुमच्या मिळालेल्या कॉलेजच्या वरती असलेल्या ऑप्शनसह कंटिन्यू जाता येतं किंवा खाली काही कॉलेजेस जर तुमचे मिस झालेले असतील तर तेही तुम्हाला वर ॲड करता येतात आणि पुढच्या दोन राऊंडमध्ये तुम्हाला अजून चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करता येतो. जर योगायोगानं पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमचं पुढच्या दोन्ही राऊंडमध्ये बदललं नाही तरी पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला हातात राहतं. तेच तुम्हाला तिसरा राऊंड झाल्यानंतर अलॉटमेंट आल्यानंतर बदललेलं नसलेलं कॉलेज जे पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला मिळालं त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करता येते. आता हे तुम्हाला यासाठी समजून सांगायचं आहे, जे मुलं पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं बेटरमेंटसाठी पुढच्या राऊंडमध्ये गेले आणि दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांना पुढचं अजून दुसरं कॉलेज मिळालं तर पहिलं कॉलेज त्यांचं निघून जाणार आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज त्यांच्या हातात राहणार. परंतु बेटरमेंट एकदा केलेली असेल तर परत परत बेटरमेंट करावी लागत नाही, त्यासाठी परत परत शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवर फीस भरावी लागत नाही. परंतु पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाल्यानंतर ते कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडला जायचं असेल तर तुम्हाला एक हजार रुपये भरून बेटरमेंटची प्रक्रिया करावी लागते, ती एकदाच असते. सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं तर ते पहिलं निघून जाणार, सेकंड राऊंडचं तुमच्या हातात राहणार. परत तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी सुद्धा अपग्रेड करू शकता. जर तिसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं तर सेकंड राऊंडचं निघून जाणार आणि थर्ड राऊंडमध्ये मिळालेलं तुम्हाला घ्यावं लागणार. बऱ्याचदा असं झालेलं आहे की तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाल्यानंतर पालक कॉलेज बघायला जेव्हा गेले तेव्हा असं ते म्हटलं की नाही, आम्हाला आता दुसरंच राऊंडचं पाहिजे, तिसऱ्या राऊंडचं मला नको, असं होत नाही. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना दुसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंटला जात आहेत किंवा तिसऱ्या राऊंडला बेटरमेंटमध्ये जात आहेत तर तेव्हा तेच कॉलेज टाका जे तुम्हाला पाहिजेत. कारण तुम्ही जर आता चांगलं कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्ही जर वर परत चॉईस फिलिंग करत असताना साधं कॉलेज टाकलं गेलं, त्याचा कट ऑफ कमी असेल, ते तुम्हाला जर अलॉट झालं तर सेकंड राऊंडमधलं मिळालेलं किंवा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं ते दुसऱ्या कुणाला तरी मिळणार आहे आणि मग तुम्हाला ते वरती कॉलेज जे येतं ते घ्यावं लागणार आहे. सो चॉईस फिलिंग करताना सेकंड राऊंडमध्ये आपण जे चॉईसेस भरलेले आहेत त्याच्यावर जिथं तुम्हाला अलॉटमेंट मिळाली त्याच्या वरचेच कॉलेज शक्यतो कंटिन्यू करणं अपेक्षित आहे. खालचे कॉलेज वर टाकून कदाचित त्याचा कट ऑफ कमी असेल तर ते मिळून जाईल आणि हातामधलं चांगलं कॉलेज तुमचं मिस होऊ शकतं. सो ज्यांना ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल बेटरमेंट नक्की करा. हातात ऑप्शन ठेवून पुढच्या राऊंडमध्ये जाणं कधीही हिताचं आहे. याचं कारण असं आहे की यावर्षी साधारण महाराष्ट्रामध्ये दोन लाख प्लस विद्यार्थी हे इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्रामधली जर एकूण कॉलेजची संख्या बघितली, एकूण सीट्स पाहिले तर हे ऑलमोस्ट डबलपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. आणि ओव्हरऑल सगळ्या ब्रांचेसचं गणित मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. त्यामुळं हातात ऑप्शन ठेवून पुढं जाणं केवी केव्हाही हिताचं आहे. जर पुढच्या दोन्ही राऊंडमध्ये तुम्ही ॲडमिशनसाठी प्रयत्न केला, सेकंड राऊंडला थर्ड राऊंडला पण कॉलेज मिळालं नाही तरी किमान पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला कंटिन्यू करता येतं आणि तुम्हाला त्या ठिकाणी तिथं ॲडमिशन घेता येतं विथ कॅटेगरी बेनिफिट. महाराष्ट्रामध्ये तमाम कॅटेगरीज आहेत, वेगवेगळे रिझर्वेशन रिझर्वेशन आहेत, फीच्या सवलती आहेत, त्या सगळ्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आता बऱ्याचदा असं होऊ शकतं की काही विद्यार्थ्यांच्या मनात येईल की आम्ही सगळे राऊंड खेळू, तर असं होणार नाही. सगळे राऊंड खेळण्याची मुभा कुणाला आहे? पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळा टाकले मिळालं नाही, परत दुसऱ्या राऊंडला कॉलेज भरले मिळालं नाही, परत तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज टाकले ॲडमिशन मिळालं नाही, असेच विद्यार्थी चौथ्या राऊंडला जातील. त्यामुळं असं डोक्यात ठेवू नका की आम्ही सगळे राऊंड खेळू. सगळे राऊंड तुम्हाला खेळता येणार नाही. किमान पहिले तीन राऊंड तुम्ही त्या ठिकाणी जे येते प्रवेश प्रक्रियेमध्ये जाऊ शकता. आता दुसरा जो बदललेला नियम आहे, जो ऑलरेडी आपण काही व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, तो असा की जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आणि पहिलं ऑप्शन मिळालं तर ते घेणं बंधनकारक आहे. सेकंड राऊंडमध्ये जात असताना पहिल्या तीनपैकी जर एखादं ऑप्शन मिळालं तर ते घेणं बंधनकारक आहे. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी जे कॉलेज मिळालं, एखादं कॉलेज मिळालं तर ते घेणं बंधनकारक आहे, एवढं आपण या ठिकाणी लक्षात ठेवावं. सो एकतीस तारखेला उद्या जेव्हा अलॉटमेंट येईल ती आपण आपला application number, date of birth वापरून लॉग इन करून चेक करा. हा एक पर्याय असू शकतो किंवा तुमचा ईमेल I D आणि तुमचा पासवर्ड वापरून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आपली अलॉटमेंट नेमकी काय आहे, कोणतं कॉलेज मिळालं आहे, काय मिळालं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. ज्या मुलांना मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल तर ते एक ऑगस्ट ते तीन ऑगस्टच्या दरम्यान जाऊन जे येते त्या ठिकाणी जे तर ॲडमिशन कन्फर्म करू शकतात. ज्यांना ॲडमिशन आत्ता फायनल नाही करायचं पण बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला जायचं आहे तर अशा मुलांसाठी बेटरमेंटला एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत वेळ आहे. आणि पुढचा जो कॅप राऊंड होणार आहे चॉईस फिलिंगच्या संदर्भानं सांगतोय, ती चॉईस फिलिंग पाच ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे कॅप राऊंड टू कधी आहे तर तो पाच ऑगस्टपासून सुरू होईल, आठ ऑगस्टला संपेल. सो जे जे सेकंड राऊंडमध्ये परत ज्यांना जायचं असेल त्यांच्यासाठी हे ॲडिशनली या ठिकाणी सांगतोय. बाकी पुढचं फर्दर भरपूर शेड्यूल आहे, परंतु वेळेनुसार मी तुम्हाला ते त्या ठिकाणी शेअर करेल. तुर्तास Engineering कॅप राऊंडचा सिलेक्शन लिस्ट किंवा अलॉटमेंट म्हणूया आपण त्याला, ती उद्या संध्याकाळपर्यंत पब्लिश होईल. आपण आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं ते बघावं. आपल्याला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं असेल तर आपण ते कॉलेज फ्रीज करून कॉलेजला रिपोर्टिंग करावं. जर आपल्याला मिळालेलं कॉलेज हातात ठेवून अजून पुढचे दोन राऊंड करायचे असतील तर आपण बेटरमेंटचा पर्याय त्या ठिकाणी निवडून पुढच्या प्रक्रियेमध्ये आपण जाऊ शकतो. बेटरमेंटसाठी एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत वेळ आहे, याचीही आपण सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. ही महत्त्वाची माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.